नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या ANG helpline या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपली मतदार म्हणून नोंदणी झाली आहे की नाही, तसेच आपले नाव मतदार यादीत आले आहे की नाही हे तपासणे गरजेचे आहे का? मतदार यादीत आपले नाव आले आहे की नाही हे आपल्याला घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने चेक करता यावे यासाठी भारत निवडणूक आयोगाने वोटर हेल्पलाईन ॲप या मोबाईल ॲपच्या माध्यमातून तशी सोय देखील उपलब्ध करून दिली आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर येऊन वोटर हेल्पलाईन ॲप हे आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्यावे लागेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे वोटर हेल्पलाईन ॲप आपल्या मोबाईलमध्ये कसे डाउनलोड करायचे आणि मतदार यादीमध्ये आपले नाव कसे चेक करायचे हे सविस्तर बघणार आहोत. सुरू करूयात आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर वोटर हेल्पलाईन हे ॲप सर्च करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. इथे बघा, वोटर हेल्पलाईन हे ॲप तुम्हाला दिसत असेल आणि त्यासमोर इन्स्टॉल हे बटन दिसत आहे. या इन्स्टॉल या बटनावर तुम्हाला क्लिक करून हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. या ॲपमध्ये ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर द्यायचा आहे, तुमचा पासवर्ड द्यायचा आहे आणि सेंड OTP यावर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही रजिस्ट्रेशन अजून केलेले नसेल या ॲपमध्ये तर तुम्हाला न्यू युजर या बटनावर क्लिक करायचं आहे. तर बघा, न्यू युजर जर असाल तर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर दिसत असेल. त्यानंतर तुम्हाला फर्स्ट नेम टाकायचा आहे, लास्ट नेम टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि तुमच्या मोबाईलवर जो OTP आहे तो इथे टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला या पेजवरती यायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि जो पासवर्ड तुम्ही जनरेट केलेला आहे तो पासवर्ड इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आपल्या मोबाईल नंबरवर जो OTP आलेला आहे तो इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन नाववर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला search your name in electoral roll इथे येऊन इथे सर्च या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघा, तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. इथे तुम्हाला चार ऑप्शन दिसत आहे. या चार पैकी कोणत्याही एका ऑप्शनचा यूज करून तुम्ही मतदार यादीतले आपले नाव चेक करू शकता. पहिलं ऑप्शन आहे सर्च बाय मोबाईल. तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून चेक करू शकता किंवा सर्च बाय बार किंवा QR code असे टाकून तुम्ही चेक करू शकता किंवा सर्च बाय डिटेल्स म्हणजे तुमच्या नावाशी संबंधित तपशिलाचा वापर करून तुम्ही चेक करू शकता किंवा सर्च बाय इपिक नंबर, तुमचा मतदार ओळखपत्र क्रमांकाचा वापर करून तुम्ही मतदार यादीतले नाव तपासू शकता. मी सर्च बाय डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करत आहे.
त्यानंतर बघा, इथे तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम द्यायचं आहे, लास्ट नेम द्यायचा आहे, रिलेटिव्ह नेम द्यायचा आहे. त्यानंतर एज, तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, तुमचं स्टेट म्हणजे महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे तुमचा विधानसभा मतदारसंघ जो काही आहे तो इथे सिलेक्ट करून सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. इथे बघा, तुमचा जो इपिक नंबर आहे म्हणजे मतदार ओळखपत्र क्रमांक तुम्हाला इथे दिसेल, तुमचं नाव तुम्हाला दिसेल, तुमचा जेंडर, पॅरेंट्स नेम, तुमचा विधानसभा मतदार संघ, तुमचं डिस्ट्रिक्ट, तुमचं स्टेट, ही सगळी माहिती तुम्हाला इथे दिसेल. ही जी माहिती आहे ती तुम्ही इथे क्लिक करून शेअर आणि डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असे महत्वपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि वेळ वाया न घालवता लगेचच वोटर हेल्पलाईन या ऍपवर जाऊन आपले मतदार यादीतले नाव चेक करून घ्या. ऍपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. So thank you for watching.